चोपडा नगर परिषदेच्या पंधरा प्रभागातील चौऱ्याहत्तर केंद्रावरील मतदान झालेल्या ईव्हीएम मशीन नगर परिषदेच्या जुन्या बिल्डिंगमध्ये स्ट्रॉंग रूम करण्यात आले आहे. न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार नगर परिषदेच्या मतदान झालेल्या मतदानाचे मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी होणार असल्याने प्रशासनाला आता वीस डिसेंबरपर्यंत ईव्हीएम मशीन सांभाळावे लागणार आहे. चोपडा नगर परिषदेच्या जुने बिल्डिंग येथे ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आले. त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे संपूर्ण बिल्डिंगला बॅरेग्रेटिंग करण्यात आले आहे. पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी तसेच विविध विभागाचे अधिकारी आठ आठ तासाची ड्युटी लावण्यात आली आहे. या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर राजकीय पक्षाचे पदाधिकारी किंवा उमेदवार यांना स्ट्रॉंग रूम पाहण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. संपूर्ण स्ट्रॉंग रूम बिल्डिंगच्या परिसरात बंदोबस्त लावण्यात आला असून स्ट्रॉंग रूमचे सुरक्षा तहसीलदार चोपडा यांच्या निरीक्षणाखाली असल्याचे सहाय्यक निवडणूक अधिकारी रामनिवास झंवर यांनी सांगितले.
सर, नगरपालिकेचं म निवडणुकीचं काल मतदान झालं आणि या स्ट्रॉंग रूममध्ये ई व्ही एम मशीन ठेवण्यात आलेलं आहे, तर एकवीस डिसेंबरपर्यंत आपल्याला ते सांभाळायचं आहे. सुरक्षा यंत्रणा कशी आहे त्या ठिकाणी?
अ, नमस्कार. स्ट्रॉंग रूममध्ये आपल्याकडे सर्व मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेल्या ठेवण्यात आलेले आहेत. तिथे सी सी टी व्हीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. बाहेरचं जे प्रिमायसेस आहे स्ट्रॉंग रूमच्या बाहेरचं, ते पूर्णपणे सी सी टी व्हीने सुरक्षित आहे. त्याचबरोबर अ, तिथं दुहेरी अशी बॅरिकेटिंग असणार आहे. अ, पोलीस यंत्रणा सोबत आहे आणि या ठिकाणची जी नि- तिथं एक प्रशासनातला एक अधिकारी तिथं सातत्यानं अ, अ, ह्याच्यावर राहणार आहे, निगराणीवर राहणार आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचा अधिकारी देखील त्या ठिकाणी राहणार आहे, पी एस आय दर्जाचा. आणि हे सर्व अ, तहसीलदार अ, चोपडा यांच्या नियंत्रणाखाली राहणार आहे.
सर, हे जे राजकीय पक्षाचे जे प पदाधिकारी किंवा उमेदवार हे जर त्यांना काही संशय असेल तर त्या या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर येऊ शकता, राहू शकता?
हो, स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आपण त्यांच्यासाठी प्रतिनिधी किंवा उमेदवार स्वतः येऊन पाहणी करू शकतील, दिवसभर थांबू शकतील, अशा पद्धतीनं व्यवस्था केलेली आहे. त्यांना तिथे सात सातत्याने निगराणी करायची आहे, ते पाहू शकतात. पूर्णपणे व्यवस्था करण्यात आलेली आहे.
सर, हे जे स्ट्रॉंग रूम आहे या ठिकाणी जे अधिकारी आहे यांची ड्युटी कशी लावण्यात आली?
स्ट्रॉंग रूममध्ये जे म, शहरातील इतर सर्व ऑफिसेसचे अधिकारी तसंच नगर परिषद अधिकारी यांच्या आठ आठ तासाच्या याप्रमाणे ड्युटीज लावण्यात आलेल्या आहेत आणि या ड्युटीज पूर्णपणे एक वीस तारखेपर्यंत आहेत.